हातकणंगले शहरासाठी बासष्ट कोटींची पाणी योजना मंजूर केली म्हणून काही जण निवडणुकीच्या तोंडावर गावात साखर पेढे वाटतायत. मात्र ही शहराची शुद्ध दिशाभूल आहे. योजनेला फक्त तांत्रिक मान्यता मिळाली आहे, प्रशासकीय नाही किंवा निधी वर्ग झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पत्रकाच्या तारखेतही खाडाखोड आहे. मग विनाकारण सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी हा खटाटोप सुरू आहे, अशी खरमरीत टीका माजी उपसभापती आणि महाविकास आघाडीचे नेते दीपक वाडकर यांनी पत्रकातून केली आहे. हातकणंगले शहरासाठीची वारणा योजना कालबाह्य झालेली आहे. गेली पाच ते सहा वर्षापासून लोक पाणी नियमित मिळेल या अपेक्षेनं प्रामाणिकपणे कर भरतात. मात्र या बदल्यात त्यांना आठ ते दहा दिवसातून एक वेळ, तेही अपुरं पाणी मिळतंय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आमदार सतेज पाटील यांच्यामार्फत सातत्यानं वारणा योजनेच्या बळकटीकरणासाठी पाठपुरावा करीत आहोत. मात्र याचं श्रेय निवडणुकीच्या तोंडावर काही जण घेत आहेत, हे शहराचं दुर्दैव म्हणावं लागेल. वास्तविक लोकसभा निवडणुकीत पाणी देण्याचं आश्वासन दिलं गेलं, मात्र वर्षभरात काहीच हालचाली झालेल्या नव्हत्या. आमदार सतेज पाटील यांनी या कामात लक्ष घातल्यानंतर हालचाली गतिमान झाल्यात आणि फुकटात श्रेय घेण्याचा काहींना केविलवाणा प्रयत्न सुरू आहे आणि शहरासाठी आपणच काहीतरी करत आहोत हे भासवलं जात आहे. मात्र त्याची यापूर्वीची कारकीर्द शहरानं अनुभवली आहे, असंही शेवटी पत्रकात म्हटलंय. यावेळी महाविकास आघाडीचे नेते दीपक वाडकर आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले की वास्तविक गेल्या पाच ते सहा वर्षापासून हातकणंगले शहरवासीय पाण्यासाठी वणवण करतायत. मात्र तोंडावर नगरपंचायत निवडणूक आल्याचं शहरवासियांनी दिशाभूल करण्याचे कटकारस्थान चालू आहे. हातकणंगलेकर सूद नाहीत, त्यामुळे शहरवासीय अशा खोट्या भूलथापांना बळी पडणार नाहीत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.